नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोला अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आता दाद कुणाकडे मागायची? माझा हाच प्रश्न आहे की आता दाद कुणाकडे मागायचे? ज्यांच्या विरुद्ध आम्ही प्रश्न उचलायचो तर तेच जर असे प्रश्न उचलू लागले किंवा उठवू लागले तर आम्ही कुणाकडे दाद मागायची? तुम्हाला मी काय बोलतोय, कशा संदर्भात बोलतोय हे तुम्हाला लक्षात आलं नसेल, म्हणजे आपले जे काही दिव्यांग मित्रमैत्रिणी आहेत यांना, कारण ज्या काही कायदेशीर गोष्टी असतील, ज्या काही कायदेशीर बाबी असतील किंवा जे काही पटलावरती येणाऱ्या गोष्टी असतील तर त्याबद्दल आपल्याला सविस्तर अभ्यास आपला म्हणजे अभ्यास आपण करत नाही, हो ना. आपल्याला काय माहीत आहे की आपल्याला एकतर गोष्ट दिली गेलेली माहीत आहे किंवा न दिलेली गेलेली, म्हणजे एकतर गोष्ट द्या किंवा नाही द्या, न देणाऱ्या गोष्टी माहीत असतात किंवा न देणाऱ्या माहीत असतात आपल्याला. याच्या व्यतिरिक्त आपल्याला ज्या काही चर्चा होतात, जे काही अभ्यास होतं, जे काही समिती नेमल्या जातात, तर या बाबतीत आपण जास्ती म्हणजे तितकं काळजी नाही आहे आपल्याला म्हणा, किंवा आपण त्याचा तितकं माहिती घेण्याचा प्रयत्न करत नाही, तितकं नॉलेज घेण्याचा प्रयत्न करत आहे आपण. यात कोणाचाही जो दोष नाही आहे, कारण आपल्याला तितका वेळ पण पाहिजे ना, आपल्याला तितका वेळही हवा आहे की बाकीच्या गोष्टींचा विचार केला गेला जाईल, कारण का आपणच इतक्या अडचणींनी व्यापले गेलो आहोत तर त्या बाकीच्याही गोष्टींचा विचार करण्या इतपत आपल्याला वेळ पण आपल्याकडे हवा ना, त्याच्यामुळे या गोष्टी होत नाहीत. पण या गोष्टी होणे खरंच म्हणजे मी आता दिव्यांगाच्या बाबतीत बोलत नाही, पण जे काय आता घडतंय म्हणजे आपले जे काही पावसाळा अधिवेशनाबद्दल मी आता बोलतोय, तुम्हाला थोडक्यात समजलं असेल. पावसाळा अधिवेशनामध्ये ज्या काही घटना घडत आहेत तर त्या घटनांवरून हेच दिसतंय की या गोष्टी अशा होणे म्हणजे अपेक्षित नव्हतं मला, पण त्या गोष्टी घडत आहेत. तर या गोष्टी घडण्या झाल्या पाहिजेत. या गोष्टी जितक्या समंजसने, सामंजस्याने म्हणा म्हणा किंवा बाकीच्या गोष्टीने चर्चेने जितक्या क्लिअर होतील तर त्या गोष्टी क्लिअर झाल्या पाहिजेत किंवा क्लिअर केल्या जाऊ शकतात, इतकंच मी म्हणू शकतो. म्हणजे काय घटना कशी काय काय घडली, त्यानंतर आपलं काय असलं पाहिजे, आपलं मत असलं काय असलं पाहिजे किंवा आपला डिसिजन काय असला पाहिजे, या सगळ्या गोष्टींची चर्चा करणार आहोत आपण. पण तत्पूर्वी मी सांगतो की मागे मी मागच्या व्हिडिओजमध्ये पण सांगितलेलं आहे, म्हणजे 30 तारखेला पुरवणी मागण्या येणार होत्या. दिव्यांगांच्या पुरवणी मागण्यामध्ये जे काही 20 एक मागण्या ठेवल्या होत्या तर त्यांच्यावरती जे काही निर्णय होते तर ते निर्णय येणार होते. त्याच्या आधीच म्हणजे ते झालं नाही. त्यानंतर 3 तारखेला मिटिंग झाली. 3 तारखेला जे काही संबंधित मंत्री असतील तर ते संबंधित मंत्र्यांच्या बरोबर मिटिंग झाली, त्यात पण डिसिजन काय आलेलं नाही आहे. त्याच्यानंतर समिती एक स्थापन केली गेली. समितीचे अध्यक्ष आहेत आपले देवेंद्र फडणवीसजी, जे मुख्यमंत्री आहेत आपले, तर तेच या समितीचे जे काही समिती नेमली गेली, म्हणजे त्यात फायदे असतील काय काय तोटे असतील किंवा कोणत्या पद्धतीने ते निर्णय घेतले जावेत किंवा कशा पद्धतीने ते निर्णय घेतले जावेत, यासाठी मागण्या मांडल्या गेल्या किंवा मागण्या मागवल्या गेल्या संबंधित आमदारांच्याकडे असेल किंवा संबंधित जे काही मंत्री महोदय असतील यांच्याकडून मागण्या मागवल्या गेल्या. त्याच्यामध्ये सचिव काही होते, काही विरोधी पक्षातील होते, असे समिती नेमली गेली आणि त्या समितीचा अभ्यास करून अध्यक्ष असतील तर ते अध्यक्ष निर्णय घेणार होते. मग असे सगळे झाले. पण त्याच्यासोबतच अधिवेशन तर सुरू होतं किंवा अधिवेशन तर सुरू आहे, जवळपास 18 तारखेपर्यंत अधिवेशन सुरू राहणार आहे. मग तोपर्यंत काही आमदार आपले म्हणजे भाजपचेच आमदार, म्हणजे अपेक्षा ही होती की विरोधी पक्षातील आमदारांनी हे प्रश्न उचलायला पाहिजे होते, पण ते विरोधी पक्षातील आमदारांनी हा प्रश्न उचलला नाही. पण मी अभिनंदन करेन खरंच, म्हणजे जी गोष्ट चांगली होती त्या गोष्टीचं कौतुक केलं गेलं पाहिजे. जी गोष्ट चुकीची होते त्याच्यावर आम्ही आरोप करतो, त्याच्यावरती टीका करतो, त्याच्यावरती ज्या काही गोष्टी करायला लागतात तर त्या करतोच आम्ही. पण ज्या गोष्ट चांगले करत असतील, सत्ताधारी पार्टी असेल किंवा विरोधी पक्ष असेल, हे जर चांगले करत असतील तर त्याच्याबद्दल अभिनंदन केलं पाहिजे, त्याचं कौतुक कोड कौतुकही केलं गेलं पाहिजे. त्याच्यामुळे मी आहिरे मॅडम असतील, आहिरे मॅडमांनी जे काही प्रश्न उचलला, म्हणजे जे काही नगरपालिकेच्या शाळा असतील मुंबईमधल्या किंवा जे काही सांगली, सातारा किंवा नाशिक जिल्ह्यातील जे काही जिल्हा परिषद शाळेमध्ये जे काही बोगस दिव्यांगांचा प्रकार आहे किंवा बोगस दिव्यांग तिथं म्हणजे बोगस दिव्यांगत्व दाखवून तिथं सरकारी कर्मचारी म्हणून कार्यरत आहेत किंवा बदल्या करून घेत आहेत किंवा बाकी काय अन्य गोष्टी करत आहेत, तर त्यांच्याविरुद्ध जे काही ॲक्शन घेण्याचं असेल ते त्या बाबतीत असेल किंवा प्रवीण दरेकर जे असतील, प्रवीण दरेकरजी यांनी सुद्धा जे काही समिती नेमली होती तर त्या समितीतील जे काही सचिव असतील तर त्या सचिवांनी निर्णय घेत नाही आहेत किंवा जे काही अध्यक्षांनी जे काही आपलं म्हणणं मागणं म्हणजे म्हणणं मांडून सुद्धा त्याच्यावरती निर्णय घेतला जात नाही किंवा त्याच्यावरती पुढची कारवाई करायला पाहिजे तर ती कारवाई का केली जात नाही असं विधानसभेत म्हणा किंवा अधिवेशनामध्ये प्रश्न उचलला. परत जे काही प्रणित फुके जे असतील आमदार आहेत ते, तर त्यांनी सुद्धा एक दिव्यांगांची पेन्शन जर सरसकट मान्य करता येत नसेल किंवा सरसकट करण्यासाठी पेन्शन वाढ करता येत नसेल तर बाकी म्हणजे टप्प्याटप्प्याने जसे टक्केवारीवरती बाकीच्या ज्या काही गोष्टी दिल्या जातात तसेच टक्केवारीवरती दिव्यांगांची पेन्शन वाढ केली जावी असं एक मागणी मान्य म्हणजे मागणं केलं किंवा प्रस्ताव केला, असा प्रस्ताव पटलासमोर मांडला तर एक कौतुकास्पद आहेत. कारण हे गोष्ट विरोधी पक्षांनी करायला पाहिजे होती, ती गोष्ट सत्ताधारी पक्ष करतायत आणि सत्ताधारी पक्षातील नेते करतायत. म्हणजे प्रवीण दरेकरजी हे छोटं नाव नाही आहे, प्रवीण दरेकरजी हे मुख्यमंत्र्यांच्या जवळचं नाव मानलं जातं किंवा जवळचे म्हणजे एक विश्वासू नेते मानले जातात किंवा विश्वासू एक व्यक्ती मानले जातात. त्याच्यामुळे त्यांच्याकडून प्रश्न सचिवांवर उचलला जाणं किंवा सचिवांना राजीनामा द्यावा लावणं किंवा सचिव बदली करणं किंवा चांगले जे निर्णय लवकरात लवकर घेतील असे सचिव आणायला पाहिजे अशी मागणं दिव्यांग मंत्रालयांच्याकडे असेल, दिव्यांग मंत्र्यांच्याकडे असेल किंवा जे काही विधानसभा अध्यक्ष असेल यांच्याकडे मागणी करणं किंवा असे प्रश्न उचलणं हे खरंच म्हणजे आश्चर्य या गोष्टीचं वाटलं की प्रवीण दरेकरजी यांनी प्रश्न उचलला. कारण सरकारचा विचार न करता किंवा आपलाच पक्ष सत्तेमध्ये आहे किंवा आपलेच मुख्यमंत्री आहेत किंवा आपलेच दोन्ही उपमुख्यमंत्री, आपल्याच पक्षाचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असून सुद्धा आपण आपल्याच सरकारच्या संबंधित अधिकाऱ्यांच्यावरती किंवा नेत्यांच्यावरती एक शंका उपस्थित करणं हे छोटी गोष्ट नाही आहे. त्याच्यामुळे माझं म्हणजे अभिनंदन प्रवीण दरेकर यांचं की कौतुक यांचं की यांनी असा निर्णय घेतला किंवा हे प्रश्न उपस्थित करण्याचं धाडस दाखवलं, त्याच्यामुळे त्यांचं कौतुक. आणि यांच्यावरती कोणीही टीका करू नये किंवा कोणी वाईटसोड बोलू नये. प्रवीण दरेकर जे असतील किंवा आहिरे मॅडम जे असतील, म्हणजे आता अहिर मॅडमांच्यावरती सुद्धा काही यूट्यूब चॅनल्स असतील किंवा काही सोशल मीडिया असतील हे सुद्धा प्रश्न उचलतात की सरकारी कर्मचाऱ्यांचं फक्त दिसलं, बोगस सरकारी कर्मचाऱ्यांचं दिसलं, पण बोगस दिव्यांग बाकीचे जे काही आहेत सर्वसामान्य त्यांच्या बाबतीत दिसलं नाही. मग माझा एक प्रश्न आहे तुम्हाला की निदान त्यांना ते तरी दिसलं, निदान ते सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत प्रश्न उचलणं दिसलं. आपण अगोदरच म्हणजे दंगा करत होतो की काही म्हणजे दिव्यांगांच्यावरती, दिव्यांग बोगस दिव्यांग आहे त्यांच्यावरती कोणी आवाज उचलत नाही. मग आता निदान ह्यावरती म्हणजे सगळ्यांच्यावरती आवाज उचलला नाही कबूल आहे, पण निदान एका घटकावरती तर आवाज उचलण्याचा प्रयत्न केला किंवा एका घटकावरती सत्ताधारी पक्षातील नेत्यांनी आवाज उचलला, हे तर कौतुकास्पद आहे ना. हे पण एक पाऊल तर उचललं गेलं, कोणतंच पाऊल उचललं जात नव्हतं किंवा कोणतंच लक्ष दिलं जात नव्हतं, ते निदान ते लक्ष दिलं गेलं तरी. परत जे काय फुके आमदार आहेत, फुके जे आमदार आहेत तर त्यांनी सुद्धा म्हणजे सरसकट विरोधी पक्षांनी मागणी करायला पाहिजे होती, सरसकट दिव्यांगांची जे काही पेन्शन वाढ आहे तर ती केली जावी. निदान त्यांनी एक म्हणजे आसन म्हणजे एक ऑप्शन तरी दिला की 1,500, 3,000, 4,500, 5, 6,000 या टप्प्यावर पेन्शन वाढ करा, म्हणजे जेणेकरून सरकारवर बी बोजा कमी येईल. किंवा फक्त ते त्यांचं मागणी होती का हो? नाही ना, त्यांची मागणी नव्हती, त्यांचा प्रस्ताव नव्हता हा, म्हणजे वैयक्तिक त्यांचा नव्हता. जवळपास 2 लाख जे काही जनता आहे किंवा 2 लाख मतदार आहेत त्यांचं प्रतिनिधित्व करतात ते, त्याच्यामुळे त्या काही आमदारांचा सुद्धा त्याच्या दुजोरा होता, काही आमदारांचा सुद्धा त्याला म्हणजे पाठिंबा होता, त्यामुळे त्यांनी तर पटलावरती मांडला किंवा त्या विधान सभेमध्ये ते प्रस्ताव मांडण्याचं धाडस किंवा मांडण्याचं धाडस त्यांनी केलं. त्याच्यामुळे उगाच त्यांच्यावरती टीका करू नका की आमच्यावरती अन्याय होतोय. म्हणजे आमच्यावरती म्हणजे कोणावरती अन्याय होतोय? हा अन्याय फक्त आणि फक्त जे दिव्यांग नाही आहेत त्यांच्यावरती होतोय. याच्यामध्ये दिव्यांगांचा काही प्रश्नच नाही आहे किंवा दिव्यांग कोणी प्रश्न उपस्थित करत नाही आहे. कारण माझ्यासारख्या दिव्यांगाला, जो खरा दिव्यांग आहे त्याला जर माझ्या मित्राला जर 6,000 मिळत असतील आणि मला जर 4,500 मिळत असतील किंवा मला जर 3,000 मिळत असतील तर मला कोणताही दुःख, थोडं दुःख वाटणार आहे, कबूल आहे ते, कारण त्याला 6,000 मिळते, मला 6,000 4,000 मिळते किंवा मला 4,500 मिळते किंवा मला 3,000 मिळते, याचं थोडं दुःख असणार आहे. पण मला कोणताही याच्यात दुस्वास नसणार आहे किंवा त्याला जास्त मिळालं आणि मला कमी मिळालं याचं दुःख नसणार आहे, याचं शैल्य नसणार आहे. कारण जर काहीच न मिळण्यापेक्षा थोडं तर मिळते ना. मला 1,500 मिळत होते तर मला आता 3,000 मिळणार आहे. भले माझ्या 6,000 माझ्या मित्राला किंवा माझ्या मैत्रिणीला 6,000 मिळते, ही आनंदाचीच गोष्ट आहे ना. कारण काहीच न मिळण्यापेक्षा थोडं तर मिळणं किंवा काहीच न देण्यापेक्षा, काहीच पावलं न उचलल्या गेल्यापेक्षा एक तरी पाऊल उचललं जातंय, काहीतरी पावलं उचललं गेलं जात आहेत, ह्याचं कौतुक आम्हाला आहे, याचं अभिमान आम्हाला आहे. म्हणजे मी एक उदाहरण देतो आता, म्हणजे या विषय निघाला म्हणून सांगतो की दिव्यांग मित्रमैत्रिणींना माझं सांगणं असेल की तुम्ही कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका. कोणीही भडकवत असेल आपल्याला, कोणी काडी लावण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या काडीला हवा देऊ नका, जेणेकरून तो वणवा होईल. कारण काही गोष्टी होत आहेत, ज्या गोष्टी होत आहेत तर ते चांगल्याच होत आहेत. म्हणजे पेन्शन वाढ होते ना, यात समाधान माना, भले आपल्याला थोडी कमी मिळते. आता मी एक सांगतो, उदाहरण देतो, म्हणजे एक एक्झाम्पल देतो तुम्हाला. आता समजा एक 10 फुटाचा रस्ता आहे आणि 10 फुटाच्या रस्त्यावरून आपण 10 जण सोबत चाललोय 10 फुटाच्या रस्त्यावरून, म्हणजे एक साथ असं जे कदमताल तर केल्याप्रमाणे किंवा एका रेषेत चालतोय आपण 10 जण, तर ते 10 जण चालतोय रेषेत, 10 फूट रस्ता आहे, मग आपल्याला ते सोपं पडतंय, हो ना. मग समजा 10 फुटाचा रस्ता तो 100 फुट गेल्यानंतर तो जर रस्ता 5 फूट एकदम झाला तर आपण सोबत सगळे एकत्र जाऊ शकणार आहे का पुढे? तर नाही ना. काही 4-5 लोकांना पाठीमागे राहावं लागणार आहे, काही 4-5 पुढं जणांना पुढे जावं लागणार आहे. जर आपला हट्ट किंवा आपली जिद्द हीच असेल की आपण सगळ्यांनी एकत्रच गेलं पाहिजे तर आपण जाणार आहोत का, शक्य आहे का ते? तर आपण दाटणं वाटणं होणार, कोण तर पडण्याची शक्यता असते, कुणाला तर दुखापत होण्याची शक्यता असणार आहे. त्याच्यामुळे जर आपण या अशा काळामध्ये जर आपण मेंदूने विचार केला, हृदयाने नाही मेंदूने विचार केला किंवा डोक्याने विचार केला आणि आपण सामंजस्य तोड दाखवलं, आम्ही बाबा 5 जण पाठीमागे राहतो, तुम्ही 5 जण पहिला पुढे जा. फक्त याच्यामुळे काय होणार आहे, तो 1-2 पाऊल पुढे जाणार आहे आणि आपण 1-2 पाऊल पाठीमागे राहणार आहे. याच्यात नुकसान काय होणार आहे? काहीच नाही. पण आपण पण चालतोय, तोही चालतोय, आपल्यालाही लाभ मिळतोय, त्यालाही लाभ मिळणारच आहे ना. म्हणजे त्याच्या मागे का होईना आपण चालतोयच ना. असं नाही झालं की तो जिंकला आणि आपण हरलोय, नाही ना झालं. आपण फक्त त्याचा 1 नंबर आला, आपला दुसरा आला आहे, काहींचा तिसरा आला आहे, फक्त एवढंच होणार आहे. त्याच्यामुळे जे कोणी भांडण लावण्याचा प्रयत्न करतायत, जे कोणी विरोध करण्याचा प्रयत्न करणार आहेत, आम्हाला मान्य नसणार आहे म्हणणार आहेत, म्हणतायत त्यांनी, माझी तर विनंती असेल सगळ्या दिव्यांग मित्रमैत्रिणींना असेल किंवा जे भडकाऊ वादग्रस्त वक्तव्य करतायत त्यांनाही विनंती असणार आहे, काही निर्णय घेतला जाऊ दे, मग ते दोन्ही पद्धतीनं आपल्यासारख्या दिव्यांगांना, खऱ्या दिव्यांगांना हा मान्य असला पाहिजे आणि हा केला गेला पाहिजे, हेच मी विनंती करून सांगेन. म्हणजे 6,000 पेन्शन जरी झाली सरसकट तरी ती मान्य असली पाहिजे, किंवा मग टप्प्याटप्प्याने म्हणजे 3,000, 4,500 आणि 6,000. कारण त्या आमदारांनी म्हटलं आहे की 20 ते 40%, 20 ते 40% आत्ता तरी आपल्या महाराष्ट्रामध्ये ती दिली जात नाही आहे पेन्शन. त्याच्यामुळे ते जर करायचं झाले तर त्याच्यासाठी केंद्राकडून मंजुरी आणली पाहिजे, केंद्राचा मान्यता पाहिजे, परत बाकीच्या राज्यांचीही मान्यता पाहिजे, त्यावेळेस आपल्या राज्यात होतं. आणि ते 20% 40% दिव्यांगांना, 20% ते 40% ज्यांचं दिव्यांगत्व आहे त्यांना जर द्यायचं झालं तर ते खूप सारा लोड सरकारवरती पडू शकतो किंवा तशी गोष्ट करण्यासाठी खूप सारा काळ लागू शकतो किंवा वेळ लागू शकतो. त्याच्यामुळे त्याचं एक गोष्ट बाजूला काढून ठेवा. जे 40% जे काही दिव्यांग आहेत त्यांनी 2 ऑप्शन, म्हणजे त्या आमदारांनी 2 ऑप्शन ठेवले म्हणूया, किंवा 2 ऑप्शन जर आपल्यासमोर आले तर दोन्हीपैकी कोणतंही ऑप्शन जर मिळालं आपल्याला, जर या आता समजा 40 ते 60%, 60 ते 80% आणि 80 ते 30%, 100% हे जर एक आलं, ए आणि बी आलं, तर यातलं कोणतंही निवडायचं आलं आपल्याला, तर समजा ए याला 90 मतं पडत असतील आणि आपल्या मतामुळे त्याचं जे वजन वाढणार असेल तर आपण मतदान करा. असं हटून बसू नका की त्यांना पण जर 6,000 मिळणार असेल तर मला पण 6,000 पाहिजे, त्यांना जर 4,000 मिळणार असेल तर मला पण 4,000. हे हट्ट सोडा, कारण या गोष्टीमुळे काही होत नाही, फायदा कोणाचा होत नाही, नुकसान आपलं होणार आहे. लक्षात घ्या. ते जे काय बोलतात, जे कोणी बोलतायत त्यांचं नुकसान काहीच होणार नाही किंवा त्यांचा फायदा होणार नाही. त्यांचा फायदा झाला तर एकच फायदा होऊ शकतो की त्यांना वाहवा मिळू शकते की त्यांना 4 शब्द कौतुकाचे मिळू शकतात, पण कौतुकाने पोट भरत नाही. जर आपल्या मित्राला, आपल्या मैत्रिणीला जर 6,000 पेन्शन मिळत असेल आणि आपल्याला 4,500 किंवा 3,000 मिळत असेल तर त्यातसुद्धा समाधान मानलं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये त्याचं पेन्शन आपली पण वाढू शकते, जर जशी त्याची वाढलेली आहे तशी आपलीही वाढू शकते. त्याच्यामुळे कोणताही मनात जे काही राग द्वेष ठेवू नका, हेच मी सांगेन. एकत्रित राहण्याचा प्रयत्न करा, एकत्रित राहण्याचा प्रयत्न करा. आणि प्रवीण दरेकरजी यांनी खूप चांगला मुद्दा मांडला किंवा खूप सारे चांगले प्रश्न मांडले की जे काही अध्यक्षतेखाली समिती नेमली गेली होती तर त्या समितीचा अहवाल आला आणि त्याच्यावरती पुढची कारवाई सचिव करत नाही आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यावरती कारवाई करावी. मुख्यमंत्र्यांनी याच्याकडे लक्ष द्यावं. कारण जर मुख्यमंत्र्यांच्या शब्दाला किंमत नसेल किंवा मंत्री महोदयांच्या शब्दाला किंमत नसेल तर आम्ही दाद मागायची कुणाकडे? माझा मगाशी मी जे बोलल्याप्रमाणे आता आम्ही दाद कुणाकडे मागायची? तर यासारखे प्रश्न आम्हाला उपस्थित होऊ नयेत किंवा यासारखे प्रश्न आमच्यापर्यंत येऊ नयेत, यासाठी तुम्हीच लवकरात लवकर त्याच्यावरती कारवाई केली गेली पाहिजे. आणि प्रवीण दरेकरजी यांनी जे काही 20 मागण्या होत्या त्यातली ठराविक 4-5 मागण्या सांगतो. म्हणजे मागण्यांवर विचार चालू आहे किंवा मागण्यांवरती निर्णय घेतला जातो आहे. म्हणजे एक म्हणजे पहिली पेन्शन वाढीचा, दुसरी अंत्योदयचा, तिसरी कर्जमाफीचा, दिव्यांगांची जी काही कर्जमाफीचा आहे, चौथा MRGS दिव्यांगांच्या MRGSमध्ये असेल, पाचवं जे काही दिव्यांगांना घरकुल जे काही म्हणजे आपल्याला सर्वसामान्यांना जे काही लाभ दिव्यांगांना सर्वसामान्य लोकांना लाभ दिला जातो त्याच पद्धतीत त्याच टप्प्यात आपल्याला पण दिला जातो. तर तसं न करता दिव्यांगांसाठी वेगळं एक हे असलं महामंडळ असलं पाहिजे किंवा वेगळं एक संरचना असली पाहिजे, त्याच्यातून दिव्यांगांना घरकुलसाठी लाभ दिला गेला पाहिजे. यासाठी पण काम चालू आहे किंवा यासाठी सुद्धा निर्णय घेतला गेलेला आहे. त्याच्यामुळे खरंच खूप अभिनंदन आहे सरकारचं. सरकार जर चांगले काम करत असेल तर सरकारचंही अभिनंदन की असे निर्णय घेतले जात आहेत किंवा असले निर्णय घ्यायचं प्रोसेसमध्ये आहे. त्याच्यामुळे या 18 तारखेपर्यंत निर्णय घेतले जाणार आहेत, याच्यात कोणती शंका नाही. तर याच्यात भांडणं कोण लावत असेल तर नका लावू हेच विनंती. आणि दिव्यांगांनाही सांगेन की जर 40% वाल्याला जर कमी मिळत असेल तर 60% वाल्याने त्याला चिडवू नये किंवा 60% वाल्याला 3,000 4,500 मिळत असेल तर 100% वाल्याने चिडवू नये. कारण काय होतंय की सगळ्यांना तेवढीच गरज आहे, मला माहीत आहे. पण कसं आहे की 40% वाला किंवा 60% वाला जो काम करू शकतो किंवा ती व्यक्ती जी काम करू शकते ती 80 किंवा 100%पर्यंत असणाऱ्याला काम करता येत नाही किंवा तो घर बसले असतो किंवा खोटवरती पडून असतो, त्याच्यामुळे त्याला थोड्या अडचणी असतात. त्याच्यामुळे जर त्याला 6,000 मिळत असेल तर आनंद माना, आपल्या बांधवालाच मिळतात, आपल्या मित्राला आपल्या मैत्रिणीलाच मिळतात, त्याच्यामुळे ते म्हणजे त्याला मिळतात. मग मला मिळत नाहीत ना तर त्याच्यावरती अडवण लावण्याचं, ते आम्हाला ही पेन्शनच नको किंवा आम्ही मान्य करणार नाही असं विरोधात्मक भूमिका घेऊ नका, एवढंच मी सांगेन. आणि जे काही 20 भर म्हणजे जवळपास पेन्शनसोबत 20 भर निर्णय जे काय आहेत तर ते घेतले जात आहेत, त्याचा निर्णय 18 जुलै 2025च्या आत येण्याची शक्यता आहे. फक्त शेवटी मी एवढं सांगेन की पेन्शन वाढ ही 100% आता होणार आहे. पेन्शन वाढ ही 100% होणार आहे, कारण DBT जे काय DBTचं जवळपास 95% काम झालेलं आहे. DBTद्वारे दिव्यांगांना पेन्शन ही 5 तारखेला जमा होत आहे, जमा होऊ लागलेली आहे. त्याच्यामुळे आता बोगस दिव्यांग शोधण्याचं काम किंवा त्याचंही काम चांगल्या म्हणजे जसं हे बाकीचे निर्णय घेतले जात आहेत सरकारकडून किंवा सरकारमधील जे काही आमदार असतील, नेते असतील यांच्याकडून घेतले जात आहेत, तसेच बोगस दिव्यांग शोधण्याचं म्हणजे जसं तुम्ही सरकारी कर्मचारी बोगस आहेत तर त्यांचं शोधताय, तसंच जे काही नॉर्मल लोक आहेत किंवा नॉर्मल मतदार आहेत तर त्यांचंसुद्धा बोगस जे काय असतील, बोगस होऊन STचा प्रवासाचा लाभ घेत असतील किंवा बाकीचे जे काही पेन्शनचा लाभ घेत असतील तर त्यांच्यावरती कारवाई करावी, जेणेकरून सरकारचा बोजा थोडा कमी होईल.
यासाठी प्रयत्न करावे. एकच आता UDID number असतो, पण त्याच्यावरती तिघजण लाभ घेत असतात, चौघजण लाभ घेतात असं सुद्धा कानावरती आलेलं आहे. तर त्यांच्यावरती शोधून त्यांच्यावरती कारवाई केली जावी, त्यांना शासन जे काही योग्य आहे तर ते दिले जावं. असे म्हणजे जे काही परिपत्रक असतील किंवा जे असे काही प्रस्ताव असतील तर ते प्रस्ताव येत असतील तर त्याचा स्वीकार दिव्यांग मंत्र्यांनी असतील, उपमुख्यमंत्री दोन्ही असतील, मुख्यमंत्र्यांनी करावा. आणि अनेकदा सांगतो की ते जे काही टप्प्याटप्प्याने पेन्शन वाढीचं फक्त प्रस्ताव आला आहे, त्याच्यामुळे असं नका समजू की तुम्हाला पेन्शन वाढ कमीच म्हणजे तुम्हाला पेन्शन वाढ होणारच नाही किंवा बाकीच्यांना फक्त पेन्शन वाढ होणार आहे, आम्हाला थोडी होणार आहे, असं नाही आहे. प्रस्ताव हा जनतेच्या मताने, जनतेचं मत घेऊन किंवा दिव्यांगांचं मत घेऊनच तो प्रस्ताव आलेला आहे. त्याच्यामुळे मला जर विचाराल, म्हणजे माझं वैयक्तिक जर मत विचाराल तर मला दोन्ही बाजू चालणार आहेत. म्हणजे जर 6,000 किंवा 4,500 पेन्शन जर होणार असेल तरीही चालणार आहे आणि टप्प्याटप्प्याने म्हणजे ते 40 ते 60 टक्क्याला 3,000 रुपये, 60 ते 80 टक्क्याला 4,500 रुपये आणि 80 ते 100 टक्क्याला 6,000 रुपये पेन्शन जरी दिली तरीसुद्धा चालणार आहे. आणि जर एक टाक सरसकट 40 टक्केवाल्याला सुद्धा 6,000 रुपये आणि 100 टक्केवाल्याला सुद्धा 6,000 रुपये पेन्शन जरी दिली तरीसुद्धा चालणार आहे. मला काही दुःख होणार नाही की त्याला जास्त मिळालं किंवा त्याला माझ्याबरोबर मिळालं म्हणून मला कोणताही दुःख होणार नाही. कारण का ते कोणताही पैसा मिळणार आहे, तो 3,000 जरी मिळाला, 6,000 जरी मिळाला, 4,500 जरी मिळाला, म्हणजे टप्प्याटप्प्याने जरी मिळाला किंवा हे सरसकट जरी मिळालं तरी माझ्या खिशातून थोडी ना जाणार आहेत ते पैसे. ते पैसे सरकार देते, ते सरकारच्या तिजोरीतील पैसे आपल्याला दिले जाणार आहेत. त्याच्यामुळे आपल्या खिशातून जात असल्यागत भावना नका ठेवू, आपल्यातून कमी करून त्यांना दिलं जातं आहे असंही भावना नका ठेवू, किंवा आपल्या खिशातून काढून त्यांना दिलं जातं आहे किंवा आपल्या खिशातील चोरून म्हणा किंवा हिसकावून देऊन आपलं असं कोणतीही गोष्ट केली जात नाही आहे. भले आपल्याला पेन्शन जर 40 ते 60%, 60 ते 80% वाल्यांना जर पेन्शन कमी मिळत असेल तर बाकीच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रयत्न करा. बाकीच्या योजना पण आहेत, अंत्योदय असेल किंवा ई रिक्षाची योजना असेल किंवा कर्ज योजना असेल. कर्ज योजनेचा लाभ जास्तीत जास्त 80 ते 100% दिव्यांगांना होत नाही किंवा तो घेऊ शकत नाही, मग त्याच्यात चान्स आपल्याला मिळू शकतो. किंवा घरकुलची योजना असेल किंवा व्यवसायासाठी किंवा जॉब करण्यासाठी गव्हर्नमेंट जॉबसाठी प्रयत्न करा. गव्हर्नमेंट जॉबमध्ये आपल्याला जर नोकरी मिळू शकते किंवा तिथून आपल्याला काहीतरी लाभ घेता येऊ शकतो किंवा योजना भरपूर येतात, टेंडर येतात भरपूर, त्यातून लाभ घेण्याचा प्रयत्न करा. एखादी गोष्ट कमी मिळाली नसेल तर दुसऱ्या गोष्टीचा लाभ घेण्याचा प्रयत्न करा, पण असं नका की मला जर मिळत नाही ना तर दुसऱ्याला पण मिळू नये ही भावना नका ठेवू. खरंच विनंती करतो की मला मिळत नाही म्हणून माझ्या मित्र असतील, माझे मैत्रीण असतील, हे जे काही दिव्यांग आहेत आणि त्यांना जर मिळत असेल तर ते त्यांना पण मिळू नये ही भावना नको. जर आपल्याला थोडं कमी मिळत असेल त्याला थोडं जास्त मिळते ना, तर घरामध्ये समजा 5 व्यक्ती असतील तर एखाद्याला चतकोर भाकरी कमी मिळू शकते, एखाद्याला अर्धी भाकरी कमी मिळू शकते, म्हणून तो उपाशी राहतो असं नाही. पण खायचं ना तर सगळ्यांनी निदान पोटात अन्न तर मिळू दे, जिवंत राहण्यासाठी तर अन्न मिळू दे, ह्या भावनेने प्रयत्न करा किंवा या भावना ठेवून जीवन जगण्याचा प्रयत्न करा. कारण कसं आहे, जर एखादा काडी पेटवत असेल, आपण भांडणं लावत असेल तर त्याला वनवा लावण्याचा प्रयत्न करू नका, कारण वनवा जर लागला तर त्याचं नुकसान आपल्याच आहे, आपल्या दिव्यांगांचं नुकसान होणार आहे, बाकीचं कोणाचंही नुकसान होणार नाही आहे.
त्याच्यामुळे हवा देण्याचा त्याला प्रयत्न करू नका. या असल्या बोगस लोकांच्यावरती विश्वास ठेवू नका. आणि जे काही सरकार जर देऊ इच्छित आहे तर ते घेण्याची पात्रता ठेवा किंवा घेण्याचं जे काही आपलं धाडस असतं तर ते धाडस ठेवा, एवढंच मी सांगेन. आणि सरकारला पण सांगेन की सरकारने सगळ्यांच्या बाबतीत योग्य तो न्याय करावा. न्याय करण्याचा प्रयत्न आहे सरकारला, पण सरकारलाही काही गोष्टींचा विचार करावा लागतं. काही गोष्टीत दोन पावलं मागे यावं लागतं सरकारला. जसं आपल्याला यायचं आहे दोन पावलं मागे, तसं सरकारलाही काही गोष्टींमध्ये नियम असतील किंवा तिजोरीचा बोजा बघून त्याच्यामध्ये काही गोष्टींमध्ये दोन पावलं मागे यावं लागतं. जर सरकार पण दोन पावलं मागे येत असेल तर आपणही दोन पावलं पुढे जाऊन त्यांना सहकार्य करण्याचा प्रयत्न केला गेला पाहिजे, एवढंच मी म्हणेन. कारण सगळ्याच गोष्टी आपण ज्या मागतोय तर त्या मिळतीलच अशा नसतात ना. काही गोष्टींमध्ये तडजोडी करावी लागते आणि तडजोड करण्याची भावना आपल्या दिव्यांगांची असली पाहिजे. जे काही मगाशी सांगितल्याप्रमाणे जे कोणी भांडण लावण्याचा प्रयत्न करतायत किंवा जे काही कोणी त्याच्यात काडी टाकण्याचा प्रयत्न करतायत ती काडी लगेच विझवण्याचा प्रयत्न आपण करूया आणि सरकारला साथ देऊया. कारण सरकारचे मला खरंच या अधिवेशनामधलं आवडलं की सत्ताधारी पार्टीतील आमदार, सरकारी पक्षातील आमदार म्हणजे जे निगड जवळचे आमदार आहेत किंवा जवळचे लोक मानले जातात, देवेंद्र फडणवीस जी असतील किंवा एकनाथजी शिंदे असतील, अजित पवारजी यांच्यातील विश्वासू आमदार जर सुद्धा विरोधी भूमिका घेत असतील किंवा विरोधी प्रश्न विचारत असतील की हे का दिलं गेलं नाही, हे का होत नाही आहे, याच्यावरती कारवाई का होत नाही आहे, याचे निर्णय का लवकर लावले जात नाहीत, हे पहिल्यांदा घडतंय. त्याच्यामुळे त्या जर तिथून चांगल्या गोष्टी होत असतील तर आपणही चांगल्या गोष्टी केल्या पाहिजेत, एवढंच मी सांगेन. याच्यातून एक शेवटी घेण्याचं काय आहे की जर ते दोन पावलं पुढे येत असतील तर आपणही दोन पावलं मागं जाण्याची इच्छा ठेवा, एवढंच मी सांगतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.